कळवण एज्युकेशन सोसायटी संचलित RKM माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळवण, शैक्षणिक वर्ष 2024-25 या शैक्षणिक वर्षाचा वार्षिक अहवाल सादर करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. 15 जून 2024 रोजी नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे लेझिम व ढोलच्या गजरात उत्साहात स्वागत करण्यात आले. 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला व विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजून देण्यात आले. 5 सप्टेंबर शिक्षक दिन हा विद्यालयात अभिरूप शाळेचे आयोजन करून साजरा करण्यात आला.
आप सभी को हिंदी दिवस की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं.
14 सप्टेंबर हिंदी दिवस हिंदी राष्ट्रभाषेचे महत्त्व पटवून देऊन साजरा करण्यात आला.
2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती व लाल बहादूर शास्त्री जयंती विद्यालयात उत्साहात साजरी करण्यात आली.
हो, कद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल.
21 ऑक्टोबर 2024 रोजी प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ अमोल कुलकर्णी यांनी ताणतणावाचा सामना कसा करावा, अभ्यासाचे स्मरण कसे करावे यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा यासाठी विद्यालयात अद्ययावत विज्ञान प्रयोगशाळेची निर्मिती करण्यात आली.
हर मैदान फतेह कर, हर मैदान फतेह कर, हर मैदान.
कुमारी माधुरी मुकुंद पवार या विद्यार्थिनीने गोळाफेक स्पर्धेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक तर विभागीय स्तरावर तृतीय क्रमांक पटकावला.
वही सलामियां करके दिखा.
विद्यार्थ्यांची प्रगती वेळोवेळी पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी विद्यालयात ओपन हाऊसचे आयोजन नेहमी करण्यात येते.
देखो देखो, क्या वो पेड़ है.
दहावीत पाऊल ठेवताना या विषयावरती श्री मनोज दिंडे सर यांचे इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यशाळा आयोजित करण्यात आली.
11 डिसेंबर 2024 रोजी विद्यालयात गीता जयंती साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रमात विद्यालयाचे ज्येष्ठ संचालक श्री RK Mahajan sir यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. 52व्या कळवण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात आपल्या विद्यालयातील इयत्ता सातवीचे विद्यार्थी सचिन माळी व तन्मय बागुल या विद्यार्थ्यांनी प्राथमिक गटात प्रथम क्रमांक मिळविला. वार्षिक स्नेहसंमेलनाअंतर्गत विद्यालयात विविध आनंददायी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले.
सायकल सायकल वो मारी सोनानी सायकल वो, सायकल पर बसीन मी कशी उतरावा. सायकल सायकल वो.
माध्यमिक विभागाची शैक्षणिक सहल 1 जानेवारी 2025 रोजी कोल्हापूर, पन्हाळा, ज्योतिबा, कन्हेरी मठ व कोकण दर्शन अशी आयोजित करण्यात आली होती.
नीचे छुपा के लाई तेरे लिए दुनिया से नजरें चुरा के.
पीछे कुआं, आगे मेरे खाई, तू ही बता जाऊं मैं कहाँ, मुझको दुआ किसकी लग.
4 जानेवारी 2025 रोजी विद्यालयात रांगोळी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. 6 जानेवारी 2025 रोजी विद्यालयात आनंद मेळावा साजरा करण्यात आला. यात विद्यार्थ्यांनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल तसेच खेळाचे स्टॉल लावले.
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल.
विद्यालयात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला.
मेरी जान तुझ पे शाद रहे तू.
महाराष्ट्र राष्ट्रभाषा सभा पुणे आयोजित हिंदी परीक्षेत आपल्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विशेष नैपुण्य प्राप्त केले.
जाने अनजाने देखो हिंदी का दामन ना छूटे अपनी मिट्टी.
विद्यालयात सकाळ चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यात 600 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला.
ना छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है.
विद्यार्थ्यांमध्ये शाळेची शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी विद्यालयात आनंददायी शनिवार हा नेहमी साजरा करण्यात येतो. विद्यालयातील पहिलीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर कलाकृती आवडीने सादर केल्या. विद्यालयात लेझिमच्या गजरात शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिवजयंतीच्या निमित्ताने चित्तथरारक साहसी खेळांचे सादरीकरण केले.
स्वराज्याच्या कल्याणासाठी
शिवजयंतीच्या निमित्ताने विद्यालयात शिवराज्याभिषेकाचा जिवंत देखावा सादर करण्यात आला.
शिवबा, या हिंदवी स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला कर्तव्य म्हणून छत्रपती
संस्थेचे सरचिटणीस माननीय श्री भूषणदादा पगार यांच्या सौजन्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांना सटाणा येथे जाऊन छावा चित्रपट दाखवण्यात आला.
जिनियस मॅथमॅटिक्स परीक्षेत विद्यालयाची इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी किशोरी मंगेश माळी हिचा नाशिक जिल्ह्यात द्वितीय क्रमांक आला.
8 मार्च जागतिक महिला दिवस ह्या निमित्ताने इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनींनी महिला सबलीकरणावर गीत सादर केले. इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी सचिन मोरे हिने इतिहास किशोर प्रज्ञावंत परीक्षेत राज्यात प्रथम क्रमांक मिळविला. विद्यालयात झालेल्या ऑलिम्पियाड परीक्षेत इयत्ता आठवीचा विद्यार्थी ओम दीपक सोनवणे याने विज्ञान विषयात सुवर्णपदक मिळविले. विद्यालयात इनरव्हील क्लब ऑफ कळवणच्या वतीने किशोरवयीन मुलींचे समुपदेशन ह्या विषयावर रश्मी करंजीकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले.
भारतीय संस्कृतीतील रंगांची उधळण करणारा सण रंगपंचमी हा विद्यालयात नैसर्गिक रंगांचा वापर करून साजरा करण्यात आला.
विद्यालयातील इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी कुमारी किशोरी मंगेश माळी हिने जवाहर नवोदय विद्यालय गुणवत्ता यादीत स्थान मिळवून तिची जवाहर नवोदय विद्यालय खेडगाव येथे निवड झाली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणाकरिता National Association for the Blind या संस्थेत निधी उभारण्यास बहुमोल सहकार्य केले.
विद्यालयात श्रीराम जन्मोत्सव रामायणकालीन वेशभूषा परिधान करून साजरा करण्यात आला.
नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए राह.
कराटे स्पर्धेत विद्यालयातील इयत्ता आठवीची विद्यार्थिनी कुमारी कार्तिकी चेतन रणधीर हिने ऑरेंज बेल्ट व इयत्ता सातवीची विद्यार्थिनी कुमारी गुंजन राजेंद्र मोरे हिने येलो बेल्ट प्राप्त केला.
सर्वप्रथम सावित्रीबाई फुले को शिक्षा
स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारे महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती विद्यालयात साजरी करण्यात आली.
शुरुआत अपने घर से करने महाराष्ट्र में स्त्री शिक्षा की नींव रखने वाले, बाल विवाह का कठोर विरोध करने वाले और विधवा पुनर्विवाह का समर्थन करने वाले, ऊंच नीच के भेदभाव
पुस्तकं सांगतात कथा, पुस्तकं मांडतात व्यथा, पुस्तकं जाणतात गाथा भल्या बुऱ्या माणसांची.
पुस्तकं चितारतात युद्ध, पुस्तकं समजावतात बुद्ध.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती रुजविण्यासाठी पुस्तकांचे वाटप करण्यात आले.
समृद्ध.
पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये किशोरी माळी, अक्षरा माळी, आर्यन देवरे व सिद्धार्थ गावित यांनी घवघवीत यश मिळविले. 1 मे रोजी महाराष्ट्र दिन व कामगार दिन विद्यालयात साजरा करण्यात आला. तसेच वार्षिक निकालाचे वाटप करण्यात आले.
आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी.
18 मे रोजी विद्यालयाच्या नियोजित नूतन शालेय इमारतीचा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते कळवण तालुक्याचे आमदार श्री नितीनभाऊ पवार व संचालक मंडळाच्या उपस्थितीत पार पडला.
तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना.
SSC परीक्षा मार्च 2025, विद्यालयाचा निकाल 98%. कुमारी अंकिता भगवान जाधव हिने 98.20% गुण मिळवून तालुक्यात प्रथम येण्याची विद्यालयाची परंपरा कायम ठेवली. कुमारी पूनम नितीन निकम हिने 96% गुण मिळवून दुसरा क्रमांक पटकावला. कुमारी गीता किरण कोठावदे हिने 95.20% मिळवून तिसरा क्रमांक पटकावला. कुमारी ईशा शशिकांत भंडारी हिने 95% गुण मिळवून चौथा क्रमांक पटकावला. कुमारी तनुश्री दत्तात्रय गावित हिने 93.40%, कुमार अर्जुन किरण कोठावदे याने 93.40%, कुमार यशवर्धन सुभाष बागुल याने 93.40% गुण मिळवून पाचवा क्रमांक पटकावला. विद्यालयाने स्कूल बसची सुरुवात केल्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची सोय झाली आहे. त्यामुळे विद्यार्थी संख्येत वाढ झाली आहे.
विद्यालयात ज्ञानदानासोबतच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रयत्न करण्यात येतात. या कामी कळवण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष, सचिव तसेच सर्व सन्मान्य संचालकांचे मार्गदर्शन नेहमीच लाभत असते. तसेच पंचायत समिती शिक्षण विभाग कळवण यांचेही वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असते. वरील सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली शाळेची वाटचाल प्रगतीच्या दिशेने सुरू आहे. धन्यवाद.